जगाचा नकाशा पहा आणि तुम्हाला एक नमुना दिसतो हो, काही राष्ट्रे श्रीमंत राहतात, बहुतेक संघर्ष करतात. काही लोक हुशार किंवा अधिक गुणवान आहेत असे नाही, ही एक दिलासादायक दंतकथा आहे. याचे कारण असे की सत्ता पटलाला चिकटून ठेवते आणि नंतर पिढ्यानपिढ्या नियम त्याच्या बाजूने ठेवते. वसाहतवादी साम्राज्यांनी संपत्ती काढली, स्थानिक उद्योगांना चिरडले आणि दूरवरच्या राजधान्यांना सेवा देण्यासाठी अर्थव्यवस्थांना पुन्हा जोडले. भारतात ईस्ट इंडिया कंपनीने शेतकऱ्यांवर कर आकारला, कच्च्या कापसाची निर्यात केली आणि बाजारपेठांमध्ये ब्रिटिश कपड्यांचा पूर आला. स्वातंत्र्यापर्यंत औद्योगिक क्षमता आणि आर्थिक स्वातंत्र्य ढासळले होते आणि संस्थांना आज्ञा पाळण्यासाठी आकार देण्यात आला, निर्णय घेण्यासाठी नाही. 1945 नंतर नवीन संरचनेने साम्राज्यांची जागा घेतली: डॉलर प्रणाली, जागतिक कर्जदार, सुरक्षा युती आणि नौवहन नियंत्रण. या प्रणालींनी व्यापार स्थिर केला, होय, परंतु त्यांनी नियमनिर्मात्यांना इतरांना स्वीकारावे लागणाऱ्या अटीदेखील लिहू दिल्या. मानके कर्ज आणि बाजारपेठा आणि तंत्रज्ञानाच्या प्रवेशाद्वारे अशा प्रकारे झेंडे किंवा गणवेशांशिवाय फायदा टिकतो. जेव्हा प्रभाव ढासळला तेव्हा गुप्त हातांनी हस्तक्षेप केला. वर्गीकृत न केलेल्या फाईल्समध्ये इराणच्या 1943, ग्वाटेमालामध्ये 1924, काँगोमध्ये 1960 आणि चिलीमध्ये 1943 मध्ये भूमिका दिसून येते. प्रत्येकाने एका नेत्याचा पाडाव केला, मैत्रीपूर्ण शासन स्थापन केले आणि इतरांना इशारा दिला की या अवज्ञेला किती किंमत मोजावी लागेल. शीतयुद्धाच्या काळात स्थिरतेचे आश्वासन देणाऱ्या बलवानांना अनेकदा पाश्चिमात्य पैसा, प्रशिक्षण किंवा राजनैतिक आवरण मिळाले. सुहार्तोच्या नेतृत्वाखालील इंडोनेशिया, पिनोशेच्या नेतृत्वाखालील चिली, झिया सुरक्षा सहकार्याखालील Pakistan वाहू लागला तर मतभेद चिरडले गेले. संदेश सोपा होताः आमच्या आवडीनिवडीशी जुळवून घ्या आणि आम्ही तुमच्या गैरवर्तनांपासून दूर राहू. आर्थिक साधनांनी अधिक शांत काम केले. चलन अवमूल्यन, अनुदानात कपात, खाजगीकरण, जलद बाजारपेठ उघडणे अशा अटींसह IMF आणि जागतिक बँकेची कर्जे आली. काही सुधारणांमुळे कार्यक्षमता सुधारली, परंतु अनेक ठिकाणी त्यांनी छाटणी, किमतीचे धक्के आणि वर्षानुवर्षे राजकीय ताण निर्माण केला. दक्षिण आशियाला हे प्रवाह तीव्रतेने जाणवले. 1970 मध्ये बांगलादेशच्या संकटाच्या काळात वॉशिंग्टन Pakistan कडे झुकले तर शीतयुद्धाने प्रत्येक पर्यायाला आकार दिला. 1980 सशस्त्र अफगाण लढाऊ सैनिकांमध्ये Operation Cyclone हे युद्ध चिरस्थायी करणारे दहशतवादी जाळे आणि शस्त्रे सोडून Pakistan मधून जात होते. 1929 मध्ये भारताच्या देयशिल्लक संकटामुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या पाठिंब्याने उदारीकरण झाले आणि चलनाचे तीव्र अवमूल्यन झाले. विकासाला गती मिळाली, एक नवीन मध्यमवर्ग उदयाला आला. तरीही असमानता वाढली आणि सार्वजनिक गुंतवणूक वर्षानुवर्षे मागे पडली. सत्ता हा एकमेव कठपुतळी मास्टर नाही, हे प्रोत्साहन आणि दबाव बिंदू आहेत जे टेबलवरील पर्यायांना मार्गदर्शन करतात. देशांतर्गत धोरणातील त्रुटी, महामारीमुळे पर्यटनाला झालेले नुकसान, इंधनाचे जागतिक दर आणि गुंतागुंतीचे कर्ज यामुळे साली श्रीलंकेचे पतन झाले. प्रसारमाध्यमांच्या मथळ्यांमध्ये एकाच खलनायकाचा शोध घेतला जात होता, परंतु हा सापळा वेब स्थानिक उच्चभ्रू, अनेक कर्जदार आणि जागतिक धक्क्यांचा होता. हेच खेळाचे पुस्तक आहे. धक्का द्या, गुंतवून ठेवा आणि चक्रावर किती हात आहेत हे कथनांना लपवू द्या. आज हाताळणी आपल्या फोनवर चालते हे सूक्ष्म लक्ष्यित जाहिराती, बॉट फार्म, डीपफेक आणि आक्रोश प्रथम अल्गोरिदम. पाश्चिमात्य संस्था, प्रतिस्पर्धी शक्ती, राजकीय पक्ष आणि जनसंपर्क संस्था हे सर्व प्रभाव, पैसा किंवा मतांचा पाठलाग करून खेळ खेळतात. जर तुम्हाला सतत राग येत असेल आणि खात्री वाटत असेल, तर कदाचित कोणीतरी त्याची रचना अशा प्रकारे केली असेल. त्यामुळे अधिक धारदार फिल्टर तयार करा. स्रोत तपासा, सर्व दृष्टिकोन वाचा, पैशाचे अनुसरण करा आणि तुमच्या भीतीचा कोणाला फायदा होतो ते विचारा. अग्रेषित करण्यापूर्वी थांबा, वस्तुस्थिती तपासणारे वापरा आणि तुमच्या बचतीप्रमाणेच तुमचे लक्ष्य काळजीपूर्वक ठेवा. त्यानंतर जिथे महत्त्वाचे असेल, स्वतंत्र प्रसारमाध्यमे आणि मजबूत स्थानिक संस्थांना पाठिंबा द्या. पारदर्शक करारांची मागणी करा, माहिती अधिकारांचे संरक्षण करा आणि मतानासह मतदान करा. प्रादेशिक स्तरावर न्याय्य व्यापार, स्वच्छ ऊर्जा आणि शिक्षणाला पाठबळ द्या. स्थानिक पातळीवर नियतीच्या वेशात सोपी उत्तरे आयोजित करा, स्वयं सेवी करा आणि नाकारा.